पावसामुळे आडोशाला थांबलेल्या तरुणाकडून गॅरेज मालकाला मारहाण. पाऊस आल्याने आडोशाला थांबलेल्या एका तरुणानं कुरुपात काढून गॅरेज मालकाला शिवीगाळ व लाथाबुक्क्याने मारहाण करून जखमी केल्याची घटना बुधवारी सायंकाळी 6च्या सुमारास मुस्लिम पाच्छा पेठेत घडली. जखमी राहुल प्रभाकर जाहिरे, वयवर्ष 24, राहता राहुल गांधी झोपडपट्टी चौक, सोलापूर, फिर्याद दिली. अशोक शंकर खासतकर, राहता राहुल गांधी झोपडपट्टी, सोलापूर असे गुन्हा नोंदवलेल्या तरुणाचे नाव आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादीत बुधवारी त्याच्या वैष्णवी मोटारसायकल गॅरेजमध्ये बसलेला होता. अचानक पाऊस आल्याने आरोपी येथे येऊन थांबला होता. काही वेळानं आरोपीने फिर्यादीला शिवीगाळ करून तुझ्या बापाचे गॅरेज नाही म्हणत लाथाबुक्क्यासह डोक्यात लोखंडी रॉडने मारून जखमी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.